शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणारे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तूर पिके भर फुलोऱ्यात आल्यानंतर कोणती फवारणी करायला पाहिजे, ज्याचा फायदा असा होईल की फुलगळ ही कमी प्रमाणात होईल आणि जास्तीत जास्त फुलांचे शेंगात रूपांतर होण्याला मदत होईल. त्याच व्यतिरिक्त जी की धुवारी या दरम्यान पडत आहे त्यापासून सुद्धा तुरीचे संगोपन होईल. तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तूर पीक आपल्याला भर फुलोऱ्यात आल्यानंतर सर्वात पहिले तर एक काळजी घ्यायची आहे की या दरम्यान आपल्याला तुरी पिकाला पाणी द्यायचे नाही. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा तुरी पिकाला पाण्याचा ताण पडल्यानंतर आपण जेव्हा भर फुलोऱ्यात असताना जर त्याला पाणी दिले तर फुलगळ ही मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे तूर पीक हे भर फुलोऱ्यात असताना आपल्याला पाणीचे व्यवस्थापन नाही करायचे. यानंतर आपल्याला फवारणीमध्ये सर्वात पहिले अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमॅमॅक्टिन बेन्झॉईट असलेल्या कोणत्याही कंपनीचं 15 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, FMC कंपनीचे कोराजन याचा 7 ते 8 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. या दोनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा शेतकरी मित्रांनो अळीच्या नियंत्रणासाठी या दरम्यान आपल्याला वापर हा करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, फुलाचे चांगल्या प्रकारे परागीकरण होण्यासाठी बोरॉन 20% असलेलं कोणत्याही कंपनीचं 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. बोरॉनचा फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो, फुलगळ सुद्धा नाही होणार आणि परागीकरण होण्याला सुद्धा ही चांगल्या प्रकारे मदत होईल. यानंतर शेतकरी मित्रांनो, फुलांचे शेंगात लवकर रूपांतर होण्यासाठी आणि फुलगळ न होण्यासाठी आपल्याला यामध्ये गायत्री परफेक्ट प्लस याचा 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. आणि यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक वॉटर सोल्युबल ज्यामध्ये 05234 याचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, जी धुवारी मागच्या 4 ते 5 दिवसापासून खूप जास्त प्रमाणामध्ये पडत आहे तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रोफिकोनाझोल असलेलं कोणत्याही कंपनीचं 15 ते 20 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, हेक्झॅकोनाझोल हे घटक असलेलं 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापरायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण नेटिवो याचासुद्धा 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. परंतु नेटिवो हे खूप जास्त महाग जात असल्यामुळे आपण टिल्ट आणि हेक्झॅकोनाझोल याचासुद्धा आपण शिफारस करत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणारा यूट्यूबला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्याचं आहे. धन्यवाद.